मी सुरेश नारायण भोसले काल दुपारी तीन वाजता मंगळवार पेठेतने निकमवाडीला निघालो होते. गाडीवर मी आणि माझी मिसेस जात असताना मग राधिका आपलं हे राजवाडा ते वरवे ह्या दरम्यान माझी बॅग गाडीची पडली. त्यात पैसे, कप कपडे, साडेतीन तोळ्याचा सोन्याचा डाग हे साहित्य होते. तिथून मी शाहूपुरी पोलीस स्टेशनला आलो. तिथं सर्व ही सु नोंदवली तक्रार. तर शाहूपुरी पोल हे पो ह्यांनी अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ संपूर्ण हे C C T V footage बघून हे करून त्याचा आज दुपारी तपास लावला. माझे साहित्य मला संपूर्ण स मिळाले. बॅगेमध्ये साडेतीन तोळ्याचा मंगळसूत्र, पैसे हजार रुपये आणि कपडे.
घटना घडली?
ती काल दुपारी तीन साडेतीनला पडली ती. हां, मी काल शोधली.
बरं, तुम्ही काय काय केलं त्यानंतर?
काल इथे कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला रात्री येऊन इथं आमच्या भाचीनं. आज सकाळी परत आम्ही अकरा वाजता येऊन परत आम्ही इथं चौकशी केली. चौकशी केल्यावर ह्यांनी टोटल मग संपूर्ण कारवाई करायला सुरुवात केली होती. तर आज मगाशी आत्ता सात वाजेबद्दल संपूर्ण त्या तपास करून बॅग आमच्या ताब्यात दिली त्यांनी.
तुम्हाला कसं वाटतं हे?
चांगलं पोलीस स्टेशनचं आम्ही शाहूपुरी पोलीस स्टेशनचं आम्ही आभारी आहोत.
सुरेश नारायण भोसले, राहणार निकमवाडी, हे गृहस्थ त्यांच्या पत्नीसह चिमणपुरा पोटे सातारा येथे त्यांच्या सासरवाडीमध्ये आले होते आणि तिथला त्यांचा काय धार्मिक कार्यक्रम करून ते मोटरसायकलवरून त्यांच्या पत्नीसह राजवाडा आपलं मोती चौक ते मुळाजवाडा मार्गे ते गावी निघालेले होते आणि दरम्यानच्या काळात त्यांच्या गाडीला त्यांनी अडकवलेली त्यांची बॅग होती. त्या बॅगमध्ये त्यांचे कपडे, मिसेसची त्यांच्या पर्स होती. त्या पर्समध्ये साडेतीन तोळ्याचं सोन सोन्याचं मंगळसूत्र आणि रोख रक्कम असं ऐवज होता. ती बॅग त्यांची प्रवासादरम्यान पडलेली होती. ती त्यांना वर्याला गेल्यानंतर पेट्रोल पंपावर पेट्रोल भरताना त्यांच्या निदर्शनास आलं. सदरची घटना त्यांनी परत शाहूपुरी पोलिसांना कळवली इथं येऊन आणि त्यांनी शोध पण घेतला आणि आज सकाळी परत ते पुन्हा आले. मग मी डी बी पथकांना आपल्या सदर शोध घेण्याबाबत निर्देशित केलं होतं. त्याप्रमाणे डी बी पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल पवार, ज्योतिराम पवार, स सचिन पवार, स्वप्नील सावंत, मदने, घोडके आणि बनकर त्या पोलिसांनी ते स त्याचा शोध घेतला, सी टी व्ही फुटेजच्या आधारे घेतला आणि ती बॅग मिळून आलेली आहे. जशीच्या तशी ती बॅग मिळून आली, त्यातलं कुठलंही साहित्य गेलेलं नव्हतं आणि ती बॅग आज त्यांच्या ताब्यात दिलेली आहे. त्याबद्दल मी आमच्या डी बी पथकाचं अभिनंदन करतो.